श्री स्वामी समर्थ माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर उद्या आहे पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस, म्हणजेच उद्या श्रावण शुद्ध एकादशी म्हणजेच पुत्रदा एकादशी आहे. ज्यांना संतान प्राप्तीसाठी कुठल्या सेवा करायच्या आहेत त्याबद्दलचा आजचा हा व्हिडिओ आहे. विशेषतः म्हणजे ही एक अतिशय प्रभावी अशी एकादशी आहे. संतान प्राप्तीच्या इच्छेसाठी उपासना करणाऱ्यांसाठी पुत्रदा म्हणजे पुत्र देणारी. वर्षात दोन पुत्रदा एकादशी असतात. पौष शुद्ध एकादशी ही पौष महिन्यात जानेवारीच्या आसपास येत असते आणि श्रावण शुद्ध एकादशी ही श्रावण महिन्यात जुलै ऑगस्टच्या सुमारास येत असते. तर पुत्रदा एकादशीमध्ये ज्या दाम्पत्यांना संतान नसेल किंवा संतान सुखाची चिंता असेल त्यांनी या दिवशी व्रत करून भगवान विष्णूंची भक्ती केली तर त्यांना संतती प्राप्त होत असते. तर या दिवशी उपवास करून आणि भगवंताचं नामस्मरण केल्यानं पूर्वजन्मातील पापांचा नाश होतो असं देखील आपण सर्वजण म्हणत असतो. तर ही एकादशी भगवान श्री विष्णू यांना समर्पित असून या दिवशी त्यांचे विशेष पूजन आपल्याला करायचं आहे. तर तर पद्मपुराणात याचा उल्लेख नक्की केलेला आहे. राजा महिजित नावाच्या राजाला संतान नव्हतं, तेव्हा महर्षींनी त्याला पुत्रदा एकादशीचं व्रत करायला सांगितलं. राजाने आणि राणीने व्रत करून उपवास केला आणि पुढे त्यांना पुत्रप्राप्ती झाली. तेव्हापासून या एकादशीला पुत्रदा असे नाव मिळाले आहे. पुत्रदा एकादशी ही फक्त संता संतती प्राप्तीसाठीच नव्हे तर मनशांती असेल, पापक्षालन असेल आणि वैकुंठ प्राप्तीसाठी देखील ही उपासना कर करणारी अशी पुण्यदायी एकादशी आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. उद्या पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आहे पुत्रदा एकादशी. ज्यांना संतान प्राप्तीसाठी संकल्पयुक्त सेवा करायची आहे त्यांनी उद्याच्या एकादशीपासून ही या सेवेला सुरुवात करायची आहे. एक्केचाळीस दिवसांची सेवा तुम्हाला करायची आहे आणि नावातच पुत्रदा एकादशी आहे, त्यामुळे सर्वांनाच संतान प्राप्तीसाठी ही सेवा आहे हे कळालंच असेल. बाळकृष्णाला आपल्याला विनंती करायची आहे की संतान प्राप्तीसाठी आम्ही ही सेवा करणार आहोत, त्याबद्दल संकल्प सोडायचा आहे. हा संकल्प नवरा बायकोने सोडायचा आहे. या दिवशी आपल्याला जर कोणाला उद्या पुत्रदा एकादशीच्या दिवशी जर ही सेवा करायला जमत नसेल त्या व्यक्ती त्या महिलेने येणाऱ्या बुधवारी देखील या सेवेला सुरुवात आपण करू शकतो. ही सेवा एक्केचाळीस दिवसाची आहे हे लक्षात घ्यायचं आहे. तर पुत्रदा एकादशी ही एकशे आठ दिवसांची ही सेवा म्हणजे एक्केचाळीस दिवसांची ही सेवा आहे. आणि कुठलीही बाहेरची बाधा असेल, कुलदेवीचा मानसन्मान जर केलेला नसेल किंवा प्रखर पितृदोष असल्यास आपल्याला संतान प्राप्तीसाठी अडचण निर्माण होत असते, वंशवृद्धीसाठी अडचण निर्माण होत असते, तर त्यासाठी आपण कुलदेवीचा मानसन्मान करणं खूप आवश्यक आहे. कुलदेव कुलदेवीची सेवा करणं देखील खूप आवश्यक आहे. कुलदेव कुलदेव आणि धार्मिकता जपावी या असाच आपला उद्देश आहे. तर बाळकृष्णाची एकवीस दिवसांची कोणती सेवा करायची आहे, तर ज्यांना गर्भधारणा आहे किंवा प्रयत्न करत आहात, आदल्या दिवशी तुम्ही स्वामी केंद्रात जायचं आहे. जा आपण जी सेवा करणार आहोत ती सेवा स्वामीचरणी रुजू करायची आहे. नारळ आणि खडीसाखर घेऊन जायचं आणि स्वामी महाराजांना विनंती करायची की मी माझी एक्केचाळीस दिवसांची ही सेवा करत आहे, तर ही से ही सेवा फलरूप होऊ द्या. आणि दुसऱ्या दिवशी बाळकृष्णाच्या मूर्तीवर नवरा बायकोने दोघांनी मिळून बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. त्यासाठी तामणामध्ये गळती गळती पात्र, अभिषेक पात्र, प्रदोष काळी आपल्याला ही सेवा करायची आहे. या सेवेला बसताना पहिल्या पुत्रदा एकादशीचा उपवास करायचा आहे आणि उपवास झा म्हणजे उपवास आपल्याला पुत्रदा एकादशीचा धरायचा आहे. अभिषेक करताना आपल्याला नित्यसेवेतील स्वामीस्तवन वाचून आपण अभिषेकाला सुरुवात करायची आहे. नित्यसेवेत सर्व सेवा किंवा स्तोत्र, मंत्र, आरती उपलब्ध आहेत. तर नित्यसेवा जवळपासच्या केंद्रात तुम्हाला मिळेल तेव्हा स्वामी स्तवन तुम्हाला वाचायचं आहे. आणि नंतर बाळकृष्णाची मूर्ती ताम्हणात ठेवून त्यावर गळती लावून त्यावर आपल्याला पुरुष सूक्त हे सोळा वेळेस म्हणायचं आहे. ते संस्कृतमध्ये म्हणा, प्राकृतमध्ये म्हणा, ती तुमची इच्छा. त्यानंतर संतान गोपाल मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. तो एक माळ म्हणायचा आहे, म्हणजे एकशे आठ वेळेस आपल्याला तो मंत्र म्हणायचा आहे. श्री स्वामी समर्थांचा मंत्र देखील आपल्याला म्हणायचा आहे. त्यानंतर आपल्याला श्रीसुक्तमचं श्रीसुक्तम देखील पठण करायचं आहे आणि श्रीसुक्तम हे सोळा वेळेस तुम्ही म्हणायचं आहे. रामरक्षा देखील आपल्याला म्हणायचे आहे. एक ते नऊपर्यंत आपल्याला राम रामरक्षा म्हणायची आहे आणि व्यंकटेश स्तोत्र देखील आपल्याला म्हणणं गरजेचं आहे, कारण ही सेवा आहे विष्णूंची, बाळकृष्णांची. आणि ज्या वेळेला आपण हा अभिषेक करतो त्यावेळेला नवरा बायकोने स प्रार्थना करायची व ते अभिषेक केलेलं जे तीर्थ आहे ते दोघांनी प्राशन करायचं आहे. तर हे ही सेवा तुम्हाला चाळीस दिवस करायची आहे. आणि नियम यात कुठलेच नाही. नियम हाच आहे की ही सेवा सुरू केल्यानंतर मांसाहार वर्ज्य आहे, ब्रह्मचर्याचं पालन करण्याची गरज नाही, कारण ही सेवा आपण संतान प्राप्तीसाठी करत आहोत, त्यामुळे आपल्याला ब्रह्मचर्याची पालन करण्याची गरज नाही. ही सेवा खूप प्रभावी आहे. सेवा ही मनापासून करावी, याने नक्कीच तुम्हाला अनुभव येईल. केंद्रात देखील ही सेवा सांगितली जाते. आमच्या स्वामी केंद्रात देखील ही सेवा सांगितली होती. मासिक धर्म जर आला तर पाच दिवसानंतर देखील तुम्ही ही सेवा कंटिन्यू करू शकता. आणि रामरक्षा म्हटल्यानंतर जेव्हा बघा गर्भवती स्त्रिया असतील त्यांनी देखील एकादशीच्या दिवशी म्हणा किंवा दररोज जरी तुम्ही रामरक्षाचं पठण केलं तर नक्कीच तुमचे मुलं संस्कारी होतील. आणि प पवित्रा एकादशी ही पुत्रदा एकादशी आहे. पौष मासामध्ये शुक्ल पक्षाच्या एकादशीला पुत्रदा एकादशी देखील म्हणतात. आणि सायंकाळी पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप नक्की करायचा आहे. त्याचबरोबर पुत्रदा एकादशीचं व्रत तर आपण सर्वजण करणारच आहोत, पण एकादशी असल्याने आपण बालाजी असतील, आपल्याकडे विष्णू विष्णूंची मूर्ती असेल यावर देखील आपल्याला अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर जर विठ्ठलाची मूर्ती असेल तर विठ्ठलाच्या मूर्तीवर देखील तुम्हाला अभिषेक करायचा आहे. श्री सुक्तमचं पठण करा, पुरुष सुक्तमचं पठण करा, विष्णू सहस्रनामावलीचा मंत्र जाप आपल्याला करायचा आहे. उद्या मंगळवारी रात्री बारा वाजता आपल्याला एक दिवसीय व्यंकटेश स्तोत्राचं देखील पठण करायचं आहे. जर तुम्हाला शक्य होत असेल तर नक्की तुम्ही पा रात्री पावणे बारा वाजता आंघोळ शक्य असेल तर आंघोळ करा किंवा तोंडात पाय धुवून तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राचं पठण हे एकवीस वेळा करायचं आहे, म्हणजे एक मंडल आपलं होणार आहे. तर त्यावेळेला आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा, धूपदीप लावायचा आणि व्यंकटेश स्तोत्राचं पठण आपल्याला एकवीस वेळा करायचं आहे. बाळकृष्णाची ही सेवा आपल्याला एक्केचाळीस दिवसाची सेवा आवर्जून करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला विष्णू सहस्रनाम देखील पठण करायचं आहे आणि बाळकृष्णाची एक्केचाळीस दिवसाची ही सेवा आणि त्याचबरोबर एक आपली एकादशीची सेवा देखील आपल्याला सर्वांना करायची आहे. छोटीशी माहिती होती जी तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.